नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा बऱ्याच दिवसानंतर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्हाला नोकरी निमित्ताने जर बाहेरगावी एकटं राहावं लागत असेल किंवा तुम्ही स्टुडंट असाल किंवा तुमच्या घरी एकच गॅस सिलेंडर आहे आणि सणासुदीला गॅस संपला किंवा तुमच्याकडे दुसरा सिलेंडर चटकन अवेलेबल झाला नाही, अशा वेळेला काय कराल तुम्ही? चूल पेटवाल फ्लॅटमध्ये? मग काय रॉकेलचा स्टोव पेटवणार? पण रॉकेल कुठून आणणार? हा गेले दिवस ते, पहिले बाटल्याने ड्रम घेऊन जायचो आपण रॉकेल आणायला. आता रॉकेल कुठे आहे? मग अशा वेळेला काय करणार आहोत? हॉटेलमध्ये जाणार या महागाईच्या दिवसात? त्याच्यावर एक उत्तम उपाय आहे मित्रांनो. हा आहे pigeon कंपनीचा induction cookware. हा विजेवर चालणार आहे. हा अतिशय उपयुक्त आहे, अगदी सहज सोपा वापरण्यासारखा आहे, कुठे घेऊन जाऊ शकता. पण हा वापरायचा कसा असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, त्याचीच माहिती आज मी तुम्हाला देणार आहे. काय समजले हो? मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे पहा. induction ची माहिती सांगण्याआधी आपण त्याचा प्लग मेन स्विचला कनेक्ट करूया. मित्रांनो, हे आहे त्याचे कंट्रोल पॅनल. तुम्हाला त्यावर अनेक बटणे दिसतील, पण गोंधळून जाऊ नका. त्या प्रत्येकाची मी सविस्तर माहिती पुढे देणार आहेच, पण त्याआधी इतर काही माहिती सांगतो. ह्या induction कुकटॉपचा सरफेस सिरेमिक किंवा ग्लासचा असतो, त्यामुळे त्यावर काही सांडलं तर पटकन पुसता येतं, पण शक्यतो त्यावर काही उतू जाणार नाही याकडे लक्ष द्यावे. ह्या प्लेटवर काही महत्त्वपूर्ण सूचना दिलेल्या आहेत, त्या अवश्य वाचाव्या. आता या induction ची मागची बाजू पाहूया. तुम्ही पाहू शकता ह्याच्या आतमध्ये एक फॅन बसवलेला आहे. induction च्या कुलिंगसाठी फॅन आवश्यक आहे. फॅनमुळे induction चालू केल्यावर टेबल फॅनचा जसा आवाज होतो तसाच आवाज ऐकू येतो, पण त्याचा इतका काही त्रास होत नाही. चला मित्रांनो, आत्ता आपण मेन स्विच ऑन करूया. तुम्ही पाहू शकता induction मध्ये पॉवर सप्लाय आला आहे, पण induction चालू झाला नाही. त्यासाठी इथे ऑन ऑफ बटन दिले, ते प्रेस करा. प्रेस केल्यावर मशीन चालू झाली. फॅनचा सुद्धा आवाज येतोय, पण डिस्प्लेवर EO अशी अक्षरे दिसतात. हेच दाखवतं की कुकटॉपवर अजून काही भांडे ठेवलेले नाही. त्याच्यावर आधी आपण अल्युमिनियमचे भांडे ठेवून पाहूया. अल्युमिनियमचे भांडे ठेवूनसुद्धा EO म्हणजे एरर जात नाही. याचाच अर्थ असा आहे की ह्या कुकटॉपवर अल्युमिनियमची भांडी चालत नाही. आता आपण त्याच्यावर फ्राय पॅन ठेवून पाहूया. फ्राय पॅन हा सुद्धा अल्युमिनियमचा आहे, पण त्याच्या खालच्या बाजूला induction बेस आहे, म्हणजे त्याला खालून स्टील प्लेटिंग केलेलं आहे. तुम्ही पाहिलं असेलच, फ्राय पॅन ठेवल्यावर EO error निघून गेली आणि डिस्प्लेवर 1000 वॉट दिसत आहे. मशीन चालू केल्यावर बाय डिफॉल्ट 1000 वॉट सेट केलेलं असतं. चला आता आपण दुसरं भांडं ठेवून पाहूया. भांडे बाजूला केल्यावर पुन्हा एरर दिसत आहे. याच्यावर आपण आता स्टेनलेस स्टीलचे भांडे ठेवूया. हे भांडे ठेवल्यावर पुन्हा 1000 वॉट दिसू लागलेलं आहे. मित्रांनो, induction कुकटॉपवर शक्यतो सपाट बेसवाली भांडी ठेवणं जास्त फायदेशीर असतं. चला आता आपण आधीच्याच स्टीलच्या भांड्यात पाणी टाकूया. आता इथे बारकाईने लक्ष द्या, इथे प्लस आणि मायनसची बटणे दिसतील. प्लसचे बटन दाबल्यावर 1000चे 1200, 1400, 1600, 1800 असे वॉट वाढत जातात. हे induction 1800 वॉटचं असल्याने जास्तीत जास्त 1800 वॉटपर्यंतच टेम्परेचर वाढू शकतं. आता आता आपण मायनस बटन दाबल्यावर हे वाढलेले वॉट आपण हवे तेवढे कमी करू शकतो. पण induction लाँग टर्मसाठी वापरायचं असेल तर ॲव्हरेज 1000 वॉटपर्यंत वापरणं योग्य आहे. सातत्याने 1800 वॉट वापरलं तर मग आतली कॉईल वितळून induction कालांतराने खराब होऊ शकतं. तेव्हा मध्यम टेम्परेचरवर पदार्थ बनवणे हिताचे आहे. इथे खालच्या बाजूला एकूण 7 वेगवेगळे ऑप्शन्स दिलेले आहेत. वेगवेगळ्या रेसिपीजसाठी वेगवेगळे टेम्परेचर सेटिंग केलेलं आहे. ते आपल्याला सिलेक्ट करण्यासाठी फंक्शन बटन प्रेस करावे. त्यानुसार इडली, डीप फ्राय, तवा म्हणजे चपाती वगैरे करण्यासाठी, मिल्क, करी, सॉटे म्हणजे अगदी कमी तेलात काही पदार्थ बनवतो त्यासाठी, आणि शेवटचा कुकरसाठी. या सर्व रेसिपीजसाठी लागणारे वॉट्स सेट केलेले आहेत. प्लस मायनस बटन वापरून तुम्ही ते कमी जास्त करू शकता. इथे एक टायमरचं बटन दिलेलं आहे. आपल्याला वेगवेगळे पदार्थ बनवण्यासाठी काही विशिष्ट वेळ लागतो, उदाहरणार्थ 5 मिनटं, 10 मिनटं वगैरे. त्यासाठी हे टायमर बटन प्रेस करावे आणि नंतर प्लसचे बटन दाबून आपल्याला पाहिजे तेवढ्या मिनिटांचा टायमर सेट करता येतो. मित्रांनो, आपल्याला पाहिजे तो टाईम सिलेक्ट केल्यानंतर पुन्हा एकदा टायमरचं बटन प्रेस करा, म्हणजे टायमर चालू होतो. आपल्याला कुकिंगच्या दरम्यान जर व्होल्टेज चेक करायचे असेल तर हे बटन प्रेस करून किती करंट आहे हे आपण चेक करू शकतो. दरम्यान आपण तापत ठेवलेल्या पाण्याला आता चांगली उकळी फुटली आहे. कंट्रोल पॅनलवरील ऑन ऑफ बटन प्रेस करून आपण induction बंद करूया. कुकटॉपवर ठेवलेले भांडे बाजूला काढून घेऊया. मित्रांनो, induction चं बटन ऑफ केलं तरी काही वेळ फॅन चालूच राहतो. तो 2-3 मिनिटात आपोआप बंद होतो. मशीनच्या कूलिंगसाठी ते आवश्यक असतं. तेव्हा induction ऑफ केल्यावर लगेचच मेन स्विचचं बटन ऑफ करू नये. फॅन बंद झाल्यावरच ते बटन ऑफ करा, म्हणजे induction जास्त काळासाठी तुम्ही वापरू शकता. आता तुम्हाला जाणवलं असेल की फॅन बंद झाला आहे. आता आपण मेन स्विच ऑफ करू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला या induction कुकवेअरची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा, फ्रेंड्स सर्कलमध्ये शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर या चॅनेलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर या induction कुकवेअरची लेटेस्ट प्राईस जाणून घ्यायची असेल किंवा तुम्हाला हे खरेदी करायचे असेल तर खालच्या बाजूला एका चौकोनात चित्र दिसेल, त्यावर क्लिक करा, म्हणजे लिंक ओपन होईल आणि तिथे आवश्यक ती माहिती तुम्हाला मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा एकदा असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन येईन. See you again. Bye bye.